शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि अनधिकृत शाळांचं ज्या पद्धतीने पेव फुटलेलं आहे, आज ठाणे, दिवा, मुंब्रा या भागामध्ये जवळजवळ 81 अनधिकृत शाळा आहेत. अध्यक्ष महोदय, याच्यामुळे पालकांचं तर नुकसान आहेच, विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान होतं आहे. त्या त्या यंत्रणा त्यांच्या पद्धतीने काम करतात, तरी देखील संगनमताने या शाळा चालू असल्यामुळे फार मोठी या विद्यार्थ्यांना नुकसानाला तोंड द्यायची पाळी येणार आहे. केवळ 3 शाळांवरच आतापर्यंत कारवाई झाली. अध्यक्ष महोदय, त्यांचं पाणी कापलं पाहिजे, वीज कापली पाहिजे, शाळा सील केल्या पाहिजेत आणि हे होत नाही म्हणून ज्या अधिकृत शाळा आहेत त्यांनी एक दिवसाचा बंद पाळला आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे हे अतिशय संतापजनकपणे दुर्दैवी आहे आणि त्याच्यामुळे हे जी काही संगनमत चालू आहे त्या त्या खात्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने कठोर कारवाई व्हायला पाहिजे ती अजून होत नाही आणि त्याच्यामुळे ही जी अनधिकृत शाळांची संख्या वाढते त्याच्यावर तातडीने ठोस उपाययोजना करावी अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाला विनंती करत आहे.